फक्त एक सोपे आसन जेवणानंतर केल्यास पोटाचे सर्व त्रास कायमचे दूर होऊ शकतात. कसे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वांना नमस्कार. Yoga With Engineer मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या नवीन विषयाला आणि आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूया. आपल्यापैकी अनेकांना जेवणानंतर पोट फुगणे, गॅस होणे किंवा जळजळ होणे अशा समस्या नेहमीच जाणवत असतात. या सर्व समस्यांचं मुख्य कारण म्हणजे आपली बदललेली जीवनशैली आणि जेवणानंतर लगेच बसून काम करण्याची सवय. आज आपण त्याच आसनाबद्दल म्हणजेच वज्रासनाबद्दल सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत आणि त्याचे फायदे पाहणार आहोत. वज्रासन हे एकमेव असे आसन आहे जे तुम्ही जेवणानंतर लगेच करू शकता, किंबहुना ते जेवणानंतरच करायचे असते. या आसनामध्ये बसल्यामुळे आपल्या पोटाच्या आणि आतड्यांच्या भागातील रक्तप्रवाह अधिक चांगला आणि सुरळीत होतो. यामुळे अन्नाचं पचन खूप चांगल्या प्रकारे होते आणि त्यातील पोषक तत्वे शरीरात व्यवस्थितपणे शोषली जातात. नियमितपणे वज्रासनात बसल्यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता यांसारख्या समस्या हळूहळू कमी होऊ लागतात.
जेव्हा आपण वज्रासनात बसतो तेव्हा आपल्या पाठीचा कणा आणि मान ताठ राहते, ज्यामुळे आपली बसण्याची पद्धत सुधारते.
पाठीचा कणा ताठ राहिल्यामुळे मणक्याचे आरोग्य सुधारते आणि पाठदुखीचा त्रास कमी होण्यास खूप मदत मिळते. वज्रासनात बसल्यामुळे पायांचे आणि मांड्यांचे स्नायू ताणले जातात, ज्यामुळे ते अधिक लवचिक आणि मजबूत बनतात. हे आसन महिलांच्या आरोग्यासाठी सुद्धा अत्यंत फायदेशीर आहे, कारण यामुळे ओटीपोटातील स्नायू मजबूत होतात. मासिक पाळीच्या काळात होणारा त्रास आणि वेदना कमी करण्यासाठी सुद्धा वज्रासनाचा सराव खूप उपयोगी ठरू शकतो.
इतकेच नाही तर वज्रासनात काही वेळ शांत बसल्यामुळे मानसिक ताणतणाव कमी होऊन मनाला एक प्रकारची शांती मिळते.
हे आसन करताना गुडघ्यांवर जास्त ताण येत असेल तर तुम्ही सुरुवातीला गुडघ्यांखाली मऊ उशी वापरू शकता. जेवणानंतर किमान 5 ते 10 मिनिटं या आसनात बसण्याचा प्रयत्न करावा. हळूहळू तुम्ही वेळ वाढवू शकता. सुरुवातीला पायांना मुंग्या येणे किंवा पाय दुखणं स्वाभाविक आहे, पण सरावाने हा त्रास पूर्णपणे कमी होऊन जाईल. ज्या व्यक्तींना गुडघ्याची गंभीर दुखापत किंवा सांधेदुखीचा तीव्र त्रास आहे त्यांनी हे आसन टाळलेलंच बरे.
वज्रासन करताना श्वास सामान्य गतीनं सुरू ठेवावा आणि आपलं संपूर्ण लक्ष आपल्या श्वासावर केंद्रित करावे.
आपल्या रोजच्या जीवनात पोहे, उपमा किंवा भाकरी यांसारखे पदार्थ खाल्ल्यानंतरही तुम्ही वज्रासनात बसू शकता. हा साधा आणि सोपा योगाभ्यास तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनाचा भाग बनवून आरोग्यदायी फायदे मिळवू शकता.
कोणताही नवीन योगाभ्यास सुरू करण्यापूर्वी किंवा आहारात बदल करण्यापूर्वी वैद्यकीय सल्ला घेणं खूप महत्त्वाचे आहे.
तर आज आपण जेवणानंतर वज्रासनात बसण्याचे अनेक आश्चर्यकारक फायदे सविस्तरपणे जाणून घेतलेले आहेत.
हे आसन केवळ पचन सुधारत नाही, तर पाठीच्या कण्याला मजबूत करून मानसिक शांतता देण्यासही मदत करते.
मला आशा आहे की तुम्ही आजपासूनच या आसनाचा सराव सुरू कराल आणि निरोगी जीवनाच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकाल.